नमस्कार, मैं दीपिका सिंह NGP live news में आप सबका स्वागत करती हूँ। चलिए अब नजर डालते हैं आज की प्रमुख खबरों पर।
मी प्रसन्न मोहिले, संस्थापक अध्यक्ष, राणी लक्ष्मीबाई दुर्गा उत्सव मंडळ, लक्ष्मीनगर, नागपूर. हे आमचं 19वं आयोजन आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा पण एक वेगळ्या थीमवरती, ड्रॅगन या थीमवरती तिथे मोठा पेंडाल उभारला आहे. याचबरोबर आम्ही 35 स्टॉल्स खाण्याचे उभारले आहेत फूड कोर्टमध्ये आणि 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. सोनिया परचुरे या फार फेमस नृत्यांगना आहेत, त्या भगवती याच्यावरती कार्यक्रम सादर करणार आहेत आपल्या 25 महिलांसोबत. त्याचबरोबर इथे अभंग रिपोस याचा कार्यक्रम होणार आहे. तुकाराम आणि एकनाथांच्या आधारित एक फ्युजन बँड मुंबईहून येतो आहे हा कार्यक्रम सादर करायला. आणि त्याच्यासोबत निरंजन बोबडे, आपले विदर्भाचे कलाकार, जवळपास 150 कलाकारांसोबत नृत्यनाटिका सादर करतायत. अभिनेता शरद पोंक्षे हे येत आहेत व्याख्यानासाठी. ते भारत काल, आज आणि उद्यावरती कार्यक्रम सादर करणार. त्याच्यानंतर अरिजित सिंग यांना ट्रिब्यूट म्हणून राहुल साली हे सिंगर त्यांना ट्रिब्यूट सादर करतील 9 तारखेला. 10 तारखेला प्रख्यात जागरणाच्या सिंगर सोनाली दीपाली दुबे यांचा कार्यक्रम जागरणाचा देवीचा आयोजन होईल. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण करतो आहे. याच्याचबरोबर आमच्या इथल्या लोकल महिलांचा, मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम 11 तारखेला करतो आहे. आम्ही याच्या माध्यमातून दरवेळेला एक वेगवेगळा उपक्रम सामाजिक हातात घेतो. आम्ही मातोश्री वृद्धाश्रमला सपोर्ट करतो दरवर्षी. याच्या माध्यमातून आम्ही 25 डिजिटल क्लासरूम्स महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आम्ही केलेले आहेत. आम्ही ऑटिस्टिक स्कूलला मदत केलेली आहे. असं वृक्षारोपणाचे कार्यक्रम आम्ही हातात घेतो. असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी हातात घेतो आणि यंदासुद्धा आम्ही सामाजिक उपक्रम घेण्याचा आमचा याच्याबद्दलचा विचार आहे.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए और देखते रहिए NGP live news.